झोपलेल्याला उठवणं सोपं असतं, पण झोपेचं सोंग घेणाऱ्याला उठवणं लय अवघड. शासनाला जाग येण्यासाठी कृती समितीचे ढोल वाजवून जागर आंदोलन. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने गेली आठवडाभर राज्यातील उपसंचालक कार्यालयासमोर निदर्शने सुरू आहेत. टप्पावाढीचा जी आर निर्गमित करावा या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. गेली वीस ते पंचवीस वर्ष समाजाला घडवणारा शिक्षक आज रस्त्यावर आहे. याची थोडी तरी सहानुभूती शासनाला असायला हवी होती. शासन वेळ काढूपणा करीत आहे. शासनाने शिक्षकांचा अंत पाहू नये. गेली अनेक वर्ष हे शिक्षक या संघर्षातून जात आहेत, याची जाणीव शासनाला असू नये हे दुर्दैव म्हणावं लागेल, अशी खंत महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांनी व्यक्त केली आहे. शासनाने लाडकी बहीण योजना आणली. या योजनेची घोषणा झाल्यावर लगेच जी आर निघाला. मग वाढीव टप्प्याची घोषणा होऊन महिना झाले तरी घोडे अडले कुठं? जे अधिकारी वेळ काढूपणा करीत असतील तर त्यांच्यावर कारवाई का होत नाही? ही जबाबदारी शासनाची आहे. गेल्या आठ दिवसांपासून संपूर्ण राज्यात दररोज वेगवेगळ्या प्रकारची आंदोलने सुरू आहेत. मग शासन कधी जागी होणार आहे? आज गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासनाचा निषेध व्यक्त करण्यासाठी ढोल वाजवून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. आणखी कोणती व किती आंदोलने करायची? शासनाबाबत संपूर्ण राज्यात असंतोष पसरला आहे. उद्या शासनाचा निषेध म्हणून सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी हे खरडा भाकरी आंदोलन करण्यात करणार आहेत. याचा शासनाने विचार करावा असा इशारा खंडेराव जगदाळे सर यांनी दिला आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.